नमस्कार, बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. आज बावीस जुलै, पाहूयात हवामान अंदाज. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओला लाईक करा. पाहूयात पुढील चोवीस तासातील हवामान अंदाज. पुढील चोवीस तासामध्ये नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता राहील. तसेच बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता राहील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबा आणि तेवढं लाईक शेअर करा. धन्यवाद.